जगभरात थैमान घातलेल्या कोरोना संक्रमणामुळे तब्बल 605 दिवसापासून बंद असलेल्या अमरावती-वर्धा मेमू पॅसेंजर ट्रेनचे टिमटाळा वासियांनी जंगी स्वागत केले असून परिसरातील प्रवाशांना पॅसेंजर ट्रेन सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. सविस्तर वृत्त असे की कोरोना काळात देशातील सर्व रेल्वे वाहतूक सेवा बंद करण्यात आल्यानंतर छोट्या मोठ्या स्थानकावर थांबा असलेल्या पॅसेंजर गाड्या सुद्धा बंद करण्यात आल्याने जनसामान्यांना अतोनात त्रास सहन करावा लागत होता. मध्य रेल्वे नागपूर विभागातील पहिल्या आणि परिसरात नावाजलेल्या टिमटाळा रेल्वे स्टेशनवर मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबा नसल्याने परिसरातील प्रवासी नागरिकांतर्फे पॅसेंजर मेमू ट्रेन सुरू करण्याची मागणी करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने मध्य रेल्वे नागपूर विभागाद्वारे अमरावती-वर्धा पॅसेंजर मेमू ट्रेनचा शुभारंभ करीत जनसामान्यांना दिलासा दिला. अमरावतीवरून सुटणारी गाडी क्रमांक 01371 Amravati Wardha passenger MEMU train Timtala railway स्थानकावर येताच परिसरातील नागरिकांप्रमाणे टिमटाळा वासियांनी जंगी स्वागत केले. तर 605 दिवसानंतर सुरू झालेल्या पॅसेंजर ट्रेन पहिले तिकीटधारक होण्याचा मान टिमटाळा निवासी श्रीपाल सहारे यांनी मिळवला. टिमटाळा स्टेशनचे स्टेशन मास्टर सतीश अढाऊ यांनी कोविड नियमांचे पालन करीत युनिव्हर्सल पास बघून टिमटाळा ते वर्धा दरम्यानचे प्रथम तिकीट क्रमांक 8715 श्रीपाल सहारे यांना देऊन पुढील प्रवासांसाठी शुभेच्छा दिल्या. अमरावती-वर्धा रेल्वे मार्गावरील प्रवाशांसाठी वरदान ठरणाऱ्या या पॅसेंजर मेमू ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करीत कोविड नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. ही मेमू पॅसेंजर ट्रेन टिमटाळा स्टेशनवरून वर्धेकडे 3:30 वाजता सुटेल, तर सकाळी टिमटाळा स्टेशनवरून अमरावतीकडे सकाळी 11:30 वाजता निघेल. ब्रिटिश काळापासून सुरू असलेल्या प्रवासी रेल्वे गाडीचे पहिले तिकीट कोणी काढले हे सांगणे कठीण असले तरी जवळपास 605 दिवसानंतर पुन्हा सुरू झालेल्या पॅसेंजर ट्रेनचे टिमटाळा स्टेशनवरील तिकीट हे श्रीपाल सहारे यांच्याच नावावर असेल यात शंकाच नाही. पॅसेंजर मेमू ट्रेन सुरू झाल्याने जनसामान्यांना दिलासा जरी मिळाला असला तरी पॅसेंजर ट्रेनचे प्रवासी भाडे हे मेल एक्सप्रेसच्या प्रवास भाड्या इतकेच असल्याने जनसामान्यांना ते परवडणारे नसल्याचे मत श्रीपाल सहारे यांनी व्यक्त केले असून त्वरित पॅसेंजरचे प्रवासी भाडे पूर्ववत करण्याची मागणीही त्यांनी यावेळी रेल्वे प्रशासनाला केली आहे.
श्रीपाल तुळशीरामजी सहारे, मुक्काम टिमटाला. मला वर्धेला जायचं आहे. जर वर्धेला जायचं असतं, जाण्याच्या वेळेस मला बडनेराला जावं लागलं असतं आणि बडनेरावरून मला एक्सप्रेसची तिकीट काढावं लागली असती, तेही वेळेवर मिळाली नसती. त्यामुळे या पॅसेंजरमुळं वेळेवर वेळेवर तिकीट मिळत आहे आणि आमच्या ज्या समस्या आहेत, ज्या खेडेपाड्यावरच्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, त्या या पॅसेंजरमुळे सुटलेल्या आहेत आणि त्याबद्दल आम्हाला फार आनंद होत आहे की हे पॅसेंजर सुरू झाले. परंतु एकच विशेष आहे की या पॅसेंजरचे ते तिकीट आहे ते एक्सप्रेसची घेतल्या जाते, तेव्हा पूर्ववत हे तिकीट पूर्ववत पॅसेंजरची करावी अशी मी रेल्वे प्रशासनांना विनंती करत आहे, शासनाला विनंती करत आहे. तेव्हा दुसरं असं की जे वृद्ध लोक आहेत त्या वृद्धांना अर्धे तिकीट होती, ते सवलत सुद्धा अगोदर मिळत होती, तीसुद्धा शासनाने चालू करावी अशी मी शासनाला, रेल्वे प्रशासनाला आणि सरकारला विनंती करत आहे.
11/11/21 पासून गाडी नंबर 01371 अमरावती ते वर्धा ही विशेष पॅसेंजर गाडी सुरू करण्यात आलेली आहे. या गाडीची टिमटाळा स्टेशनवर आगमनाची वेळ 15 वाजून 35 मिनटं तथा सुटण्याची वेळ 15:36 अशी राहील. तसेच दिनांक 17/11/21 पासून 01372 ही विशेष पॅसेंजर गाडी सुरू करण्यात येईल वर्धा ते अमरावती दरम्यान. या गाडीचा टिमटाळा स्टेशनचा आगमनाचा समय 11 वाजून 29 मिनटं तसाच निघायचा वेळ 11 वाजून 30 मिनटं असेल. प्रवाशांनी कोविड-19 नियमाचे पालन करणे गरजेचे आहे. केंद्र राज्य शासनाने बद्दल घालून दिलेल्या नियमाचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे आहे. प्रवाशाजवळ युनिव्हर्सल पास तसाच दोन्ही डोस घेतल्याचे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. प्रवाशांनी कृपया नोंद घ्यावी.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.